लालपरीचा प्रवास महागला. एसटी तिकिटांच्या दरामध्ये 15% वाढ. आज मध्यरात्रीपासून दरवाढ लागू. 24 तासातच अजितदादांचं आश्वासन हवेत. मुंबईकरांचा प्रवास महागला. रिक्षा टॅक्सीची 3 रुपयांची दरवाढ. 1 फेब्रुवारीपासून नवे दरवाढ लागू. राज्यभर बळ दाखवा, मग स्वबळाचा निर्णय घेऊ. उद्धव ठाकरेंच्या जिल्हाप्रमुखांना तयारीला लागण्याचे आदेश. तर ठाकरे टोकाची भूमिका घेणार नाहीत, पवारांना विश्वास. काँग्रेसकडून मात्र भूमिकेचं स्वागत. मालेगावबाबत अमित शहा भुजबळ एकाच मंचावर, खुद्द शहांनीच दिली भुजबळांना जवळची खुर्ची. नाराज भुजबळ भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा. शेतकरी कर्जमाफीला अजित पवारांचा विरोध. राज्याच्या तिजोरीवर आर्थिक भार पडणार असल्यानं दादांनी असमर्थता दर्शवल्याची सूत्रांची माहिती. भाजप मात्र कर्जमाफीसाठी आग्रही. गुलियन बॅरे सिंड्रोमनं टेन्शन वाढवलं. पुण्यातल्या रुग्णांची संख्या 67वर, 13 रुग्ण व्हेंटिलेटरवर. महानगरपालिकेच्या दवाखान्यात उपचारांची सोयच नाही.